सदर बझार पोलीस ठाणे कडील गहाळ दाखल असलेले नऊ लाख सत्तावन्न हजार रुपयांचे एकूण त्रेसष्ट मोबाईल जप्त. सदर बझार पोलीस ठाणे कडील गहाळ दाखल असलेले नऊ लाख सत्तावन्न हजार रुपयांचे एकूण त्रेसष्ट मोबाईल जप्त. सदर बझार पोलीस ठाणे मध्ये विविध शासकीय कार्यालये तसेच मोठ्या प्रमाणात बाजारपेठ आहे. याकरता पोलीस ठाणे हद्दीमध्ये ग्रामीण भागातून तसेच शहर परिसरातून अनेक लोक येतात. त्यांच्या कामाच्या ओघात तसेच गडबडीमध्ये अनेकांचे मोबाईल पडून गहाळ झाले. सदरचे मोबाईलचा शोध घेण्याकरता पोलीस निरीक्षक अजित लकडे यांच्या आदेशान्वये सदर बझार पोलीस ठाण्याच्या police head constable Rafiq Inamdar यांना आदेशित केलं होतं. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित लकड यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Rafiq Inamdar, police head constable Mujawar, cyber क्राईमचे police head constable Prakash Gaikwad, police head constable Bagalkote zone office यांनी अथक परिश्रम घेऊन तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे सदर बझार पोलीस ठाणे येथील गहाळ नोंद असलेले एकूण नऊ लाख सत्तावन्न हजार रुपयांचे एकूण त्रेसष्ट मोबाईल जप्त करून उत्तम प्रकारे कामगिरी केली आहे. सदरची कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त, विजय कबाडे पोलीस उपायुक्त, दीपाली काळे पोलीस उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली अजित लकडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, बालचंद्र ढवळे पोलीस निरीक्षक गुन्हे, सदर बझार पोलीस स्टेशन रफिक इनामदार, मुजावर, प्रकाश गायकवाड, बागलकोटे यांनी केले.
त्रेसष्ट मोबाईल ज्याची अंदाजे किंमत नऊ लाख सत्तावन्न हजार रुपये आहे, असे गहाळ झालेले त्रेसष्ट मोबाईल शोधून संबंधित मोबाईल धारकास परत करण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने बाजाराच्या ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी, बाजारपेठेमध्ये किंवा इतरत्र पडून गहाळ झाले अशा स्वरूपाच्या तक्रारी यांच्या होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने मागच्या दोन महिन्यातील ह्या तक्रारीच्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाने सायबरच्या मदतीने सदरील मोबाईल लोकेशनवरून ट्रेस करून संबंधित मोबाईल शोधून काढून संबंधिताच्या आज ताब्यात दिलेले आहे.
Okay. A N junior college science, commerce and arts Solapur. संस्थापक सचिव प्राचार्य अन्नलदास नागे सर यांच्या अठरा वर्षाचा यशस्वी अनुभव. अकरावी बारावी प्रवेश प्रवेश प्रवेश. श्री गुरुविद्या एज्युकेशन सोसायटी सोलापूर संचलित A N junior college Solapur. यामध्ये प्रवेश म्हणजे हमखास यशाचा मार्ग निश्चित. कॉलेजची वैशिष्ट्ये: प्रशस्त इमारत, नैसर्गिक वातावरण, प्रशिक्षित शिक्षक वर्ग, वार्षिक स्नेहसंमेलन व शैक्षणिक सहल, भव्य प्लेग्राउंड, शारीरिक, बौद्धिक व सामाजिक वर्ग, क्रीडा स्पर्धांसह वैयक्तिक लक्ष. A N college, Om Avanti Nagar, ISKCON मंदिराजवळ, कुंभारी, सोलापूर. संपर्क त्र्याण्णव सत्तर सत्याहत्तर बेचाळीस सत्याहत्तर.